ओम श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, मी राज पाटील. आज मी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजाच्या दर्शनासाठी पुण्यावरून सोलापूरला आलेलो आहे. सिद्धेश्वराचं हे मंदिर साधारणतः 900 वर्षापूर्वीचं जुनं आहे. सिद्धरामेश्वर महाराज हे श्री मल्लिकार्जुन याचे शिष्य होते. फार मोठा इतिहास आहे या मंदिराला. हे मंदिर सोलापूरच्या मध्यभागी चहूबाजूनी पाणी असलेल्या तळ्यामध्ये वसलेलं आहे. जणू एका बेटावर वसल्यासारखं वाटतं. अतिशय सुंदर असं हे 900 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. चहूबाजूनी पाणी आहे आणि मध्येच हे मंदिर आहे. अतिशय नयनरम्य असा हा नजारा आहे. मित्रांनो, मी जरी अपंग असलो तरी मला फिरण्याची आवड आहे. माझं कुटुंब आणि आम्ही प्रत्येक वेळेस कुठंतरी ट्रिप काढत असतो. अशीच आज ट्रिप, माझं शिक्षण जिथं झालं अशा सिद्धरामेश्वराची नगरी सोलापूर इथं आम्ही सिद्धेश्वराच्या दर्शनाला आलेलो आहोत. म्हणतात की देवळात गेल्याने काय देव तुम्हाला काय खायला देणार आहे का? परंतु माझ्यासाठी हे सत्य आहे, कारण का मी ज्यावेळेस कॉलेजला होतो तर त्यावेळेस संध्याकाळी आमचा डबा यायचा नाही. तर त्यावेळेस आम्ही सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये अन्नक्षेत्र आहे, तर त्या अन्नक्षेत्रामध्ये जायचं आणि संध्याकाळचं जेवण करायचं. म्हणजे माझ्यासाठी देव काय तुमचं पोट भरत नाही ही म्हण माझ्यासाठी लागू होत नव्हती, कारण का खरंच आम्ही देवळात गेल्यानंतर आम्ही तिथं जेवण करून यायचं, कारण का संध्याकाळी डबा यायचा नाही, त्यामुळे आम्ही तिथं जेवायचं. त्यामुळे सिद्धेश्वर महाराज आणि आमचं सिद्धेश्वराचं मंदिर आणि आमचं खूप जवळचं नातं आहे. मी ज्या ज्या वेळेस सोलापूरला जातो त्यावेळेस सिद्धेश्वराचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही येत नाही. हे जे साईडचं पाणी आहे त्याच्यामध्ये बदक आहेत. खूप सुंदर असा नजारा असतो प्रत्येक वेळेस, शांत एकदम सुंदर असं वातावरण असतं.
पहिल्यांदा बाहेर काही लिंग आहेत, साधारणतः इथे 15 लिंग आहेत. ह्या 15 लिंगांचं दर्शन आपण घेऊन जात असतो. आता पहिल्यांदा 15 लिंगांचं दर्शन घेतात आणि नंतर ना वर समाधीस्थळी जातात. परंतु माझी व्हीलचेअर तिकडून जात नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं उलट्या दिशेने चाललेलो आहोत. म्हणजे पहिल्यांदा ते बाहेरचे जे लिंग आहेत त्यांचं दर्शन घेतलं आणि ज्या बाजूनी लोक बाहेर येतात त्या बाजूनी माझी व्हीलचेअर जाण्यासाठी जागा आहे, तर त्या बाजूने आम्ही चाललेलो आहोत. इथून लोक माघार येतात, त्या बाजूने चाललेलो आहोत. अतिशय नयनरम्य असा हा देखावा आहे. अनेक छोटी छोटी मंदिरं आहेत तिथं. त्याचबरोबर इथं पाण्यामध्ये होड्या आहेत. तुम्हाला 40 रुपये दिलं की एक राऊंड मारून आणतात. आत्ता मी हा मेन सिद्धेश्वर महाराजाचा मंदिर आहे, त्याचं जे शिखर आहे. हा देवळाची समोरची बाजू आहे. मित्रांनो, तुमचं कुटुंब तुम्हाला साथ देणारं पाहिजे. माझी पत्नी असेल, माझी मुलं असतील, त्यांना माझा वडील असा आहे किंवा माझ्या वडील अपंग आहे असं कधीच त्यांनी भासून घेतलेलं नाही. त्यामुळं माझे सर्व घरचे मंडळी मला साथ देतात आणि मला वाटतं की त्यांच्या ह्या सपोर्टमुळं मी आज इथं आहे. आता आम्ही मंदिरात आलेलो आहोत. मला वरती जाता येत नाही म्हणून माझी मुलं आणि माझी पत्नी वर सिद्धेश्वर महाराजाचं कडले आहे. सिद्धेश्वर महाराजाचं मंदिर आहे, मूर्ती आहे महाराजांची. ते झाल्यानंतर आम्ही पुन्हा सिद्धेश्वर महाराजाच्या समाधीकडे आलेलो आहोत. इकडं सिद्धेश्वर महाराजांनी इथं समाधी घेतलेली आहे. सिद्धेश्वर महाराज इथं साहित्य भांडार आहे. सिद्धेश्वराचे जे साहित्य आहे ते सर्व साहित्य तुम्हाला मिळतं. वाचन साहित्य असेल हे सर्व इथं मिळतं. इथं महाराजांनी समाधी घेतलेली आहे. बघा, हे समाधीस्थळ आहे. महाराज ज्यावेळेस 101 वर्षाचे झाले त्यावेळेस त्यांनी इथं संजीवनी समाधी घेतलेली आहे. तर त्या समाधी स्थळाला आपण प्रदक्षिणा घालत आहोत. इथंच आत मगा सांगितल्याप्रमाणे मी ज्यावेळेस कॉलेजला होतो, सोलापूरमधील संगमेश्वर कॉलेजला, तर त्यावेळेस आम्ही रूममध्ये राहायचं मुलं मुलं. त्यावेळेस आम्ही ह्याच ठिकाणी जेवायला यायचं.
इथंच अन्नक्षेत्र आहे. हा सुंदर असा आता पुढच्या आठवड्यात यात्रा आहे, म्हणजे 15 तारखेला यात्रा आहे. मी त्याच्या अगोदरच जाऊन आलो, कारण का गर्दीमध्ये मला शक्य नव्हतं ते जाणं. त्यामुळं आम्ही 4-5 दिवस अगोदरच यात्रेची तयारी जोरात चालू आहे. हे समाधीस्थळ आहे महाराजांचं. अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. मित्रांनो, आता माझ्या नशिबाला हे आलेलं आहे तर त्याला आपण टाळू शकत नाही, पण आपण त्यालाही मार्ग असतात. तर मी कुटुंबाबरोबर अनेक वेळा अनेक नवीन नवीन ठिकाणी जात असतो. मी अशाच साऊथ इंडियाच्या 4500 किलोमीटरचा प्रवास मी केलेला आहे माझ्या गाडीतून, मी स्वतः ड्राईव्ह करून. कारण का मी प्रत्येक वेळेस सांगतो की जीवन हे एकदाच येतं आणि ते आपण सुंदर जगलं पाहिजे आणि मी ते जगतो. आणि कुटुंबाचीच तुम्हाला साथ असली पाहिजे. मुलांना तुम्ही शिकवलं पाहिजे की आपण आईवडिलांची सेवा कशी केली पाहिजे. आणि हे सर्व माझ्या मुलांना माहीत आहे, माझ्या घरच्यांना माहीत आहे. ह्या सर्वांच्या मदतीशिवाय मी काही करू शकत नाही. त्यामुळं हे सर्व सतत माझ्या चांगल्या कामामध्ये सतत माझी पत्नी असेल, माझी मुलं असतील तर ते सहभागी असतात. आणि त्यांच्या या सपोर्टमुळं मी आज भारताचा बऱ्यापैकी भाग माझ्या ह्या फोर व्हीलरने मी कंप्लीट केलेला आहे. कन्याकुमारी असेल, बालाजी असेल, त्याच्यानंतर केरळ असेल, मुंबई असेल किंवा पूर्ण भाग साऊथचा पूर्ण भाग असेल, नॉर्थचा काही भाग असेल, हे सर्व हे शक्य झालं हे माझ्या घरच्याच्या सपोर्टमुळं. अशा पद्धतीनं आम्ही आज सिद्धेश्वर महाराजाची दर्शन घेऊन पुन्हा आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहे. आत्ता आम्ही इथून पुण्याला आमच्या घरी जाणार आहोत. अतिशय छानपणे दर्शन झालं. सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद आणि सिद्धरामेश्वराच्या मंदिरातून प्रेरणा घेऊन, ऊर्जा घेऊन, पुढच्या वर्षभरासाठी जी ऊर्जा आम्हाला कामी पडेल ही ऊर्जा घेऊन मी माझ्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. सिद्धरामेश्वराच्या कृपेने असंच माझ्या हातून चांगलं कार्य करू हीच प्रार्थना.